Ramkrishna Hari. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत श्री नामदेव महाराजांचा आहे आणि हा नामदेव महाराजांचा अभंग यासाठी महत्त्वाचा आहे की संत ज्ञानेश्वर माऊलींना अवघं विश्व माऊली म्हणून का संबोधित करतं याबद्दलचा इतिहास या अभंगाशी जोडला गेलेला आहे. हा अभंग संत नामदेव महाराजांच्या गाथेतला आहे आणि तो संत ज्ञानेश्वर माऊलींच्या स्तुतीपर असलेल्या आदिपर्वामधला आहे. सुरुवातीला आपण संपूर्ण अभंग पाहूया. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली, अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप, चैतन्याचा दीप उजळिला, 56 भाषेचा केलासे गौरव, भवार्णवी नाव उभारली, श्रवणाच्या मिशे बैसावे येऊनी, सामराज्य भुवनी सुखी नांदे, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. ज्यावेळेस संत नामदेव महाराजांच्या तोंडून हा अभंग निघाला त्यावेळेस एक इतिहास घडला होता. झालं असं की ही संपूर्ण संतांची मांदियाळी काशी यात्रेला निघाली होती, उत्तर भारतातल्या तीर्थाटनाला निघाली होती. त्यामध्ये संत निवृत्तीनाथ महाराज, संत ज्ञानेश्वर महाराज, संत मुक्ताबाई, संत सोपान काका, संत नामदेव महाराज, संत सावतामाळी, संत गोरोबा काका आणि इतर सर्व मंडळी होती. या सगळ्या मंडळींची मांदियाळी एक जथ्थाच्या जथ्था ज्यावेळेस काशीच्या दिशेने रवाना झाला, काशीच्या जवळ आला, वाराणसीजवळ आला, त्यावेळेस घडलेला हा इतिहास आहे. या इतिहासातून आपल्याला काय माहिती होणार आहे की संत श्रेष्ठ महावैष्णव श्रीमंत श्री श्री ज्ञानेश्वर महाराजांना अवघं विश्व माऊली म्हणून का संबोधित करतं, माऊली ही उपाधी कशी मिळाली, या संबंधीची ही गोड कथा आहे, इतिहास आहे. बघा, काशी क्षेत्रामध्ये वाराणसीमध्ये विद्वान सभा भरली होती. एकाहून एक विद्वान या सभेसाठी आले होते. 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराणे, पद, क्रम, घन, जटा यासारखं प्रचंड ज्ञान त्यांच्याजवळ होतं. काशी नगरातील मुदगल शास्त्रींच्या आश्रमामध्ये सभागृहामध्ये ही सगळी मंडळी एकत्र आली होती आणि सभा सुरू होण्यापूर्वी सभापती म्हणून, सभेचा अध्यक्ष म्हणून, ज्ञानराज म्हणून उच्चासनावरती कोण बसेल यावरती त्यांचा खल चालला होता. यावरती त्यांचं एकमत होत नव्हतं, कारण की प्रत्येक विद्वानच तेवढा तोलामोलाचा होता, संपूर्ण ज्ञानी अशा गटातला होता. मग आपण सर्वश्रेष्ठ ज्ञानी कसा निवडायचा यावरती खल चालला होता. या विद्वान सभेमध्ये प्रत्येकजण स्वतःलाच उच्चासनाधिकारी म्हणून त्या सिंहासनावर बसण्याचा हट्ट धरत होता. बराच वेळ चर्चा, वादविवाद, वादसंवाद होऊनही निर्णय लागला नाही. तेव्हा शेवटी असं ठरलं की काशी नरेशांची राजहत्तीनी आणायची, तिच्या सोंडेमध्ये माळ द्यायची आणि ही हत्तीन ज्याच्या गळ्यामध्ये माळ टाकेल त्याला या सभेचा अध्यक्ष ज्ञानराज म्हणून, सभापती म्हणून बसवायचं आहे. यावरती सर्वांचं एकमत झालं.
ही राजहत्तीनी देखील तेवढीच प्रशिक्षित होती, जाणकार होती आणि तिच्या वृत्तीवरती सर्वांचा विश्वास होता. सभा मंडपामध्ये या राजहत्तीनीला आणलं गेलं. तिच्या सोंडेमध्ये माळ दिली. सभागृहात दुतर्फा सर्व विद्वान विद्वजन रांगा धरून उभे राहिले. ती हत्तीनी गजगतीने एकेकाला न्याहाळत न्याहाळत पुढे निघाली. एक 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 विद्वान पार करीत ती थेट सभामंडपातून हमरस्त्यावर निघून गेली आणि रस्त्यावरती मार्गक्रमण करू लागली. आता हत्तीनी पुढे आणि विद्वानांचा जथ्था, सगळ्या विद्वानांची सभा तिच्या मागे, राजाचे सैनिक, राजा देखील त्या हत्तीनीच्या मागे आणि संपूर्ण जनांचा प्रवाहच निघाला की या हत्तीनीच्या समोर राजाचे सैनिक होते. ते पुढून येणाऱ्या लोकांना बाजूला सारून रस्त्याच्या दुतर्फा उभे करीत होते, जेणेकरून त्या हत्तीनीला जो विद्वान सापडेल त्याच्या गळ्यामध्ये हार घालता येईल, ती माळ घालता येईल. अशी हळूहळू ही पायदळवारी सुरू असताना समोरून आपली महाराष्ट्रातली मंडळी, संतांची मंडळी हाती टाळ चिपळ्या मृदुंगाच्या तालामध्ये जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठलचा जय घोष करीत नाम संकीर्तनात तल्लीन अवस्थेत आली आणि या सगळ्या संतांना येताना पाहून सैनिकांनी त्यांना धावत जाऊन रस्त्याच्या कडेला उभा केली. आता ही संतांची मंडळी नामस्मरणात दंग होती. ती निमूटपणे रस्त्याच्या कडेला उभी ठाकली. आता ही राजहत्तीनी हळूहळू चालत चालत थोड्या वेळाने या ठिकाणी आली आणि ती या ईश्वरनिष्ठांच्या मांदियाळीपाशी, या संत लोकांपाशी येऊन थांबली. तिने प्रत्येक संताकडे आपली सोंड फिरवली आणि त्या घोळक्यामध्ये उपस्थित असलेल्या एका राजस सुकुमार मदनाचा पुतळा असलेल्या दिव्य तेजस्वी कुमार स्वरूपातील संत ज्ञानेश्वर माऊलींच्या गळ्यामध्ये त्या हत्तीनीने माळ घातली. त्या कैवल्याच्या पुतळा असलेल्या तेजस्वी कुमाराच्या गळ्यामध्ये तिने माळ घातली. हत्तीनीने संत ज्ञानेश्वर माऊलींच्या गळ्यामध्ये हार घालताच सर्वत्र जयघोष उमटला. सर्वजण संत ज्ञानेश्वर माऊलींचा जय जयकार करू लागले. संत ज्ञानेश्वर माऊलींना हत्तीणीवरती बसवलं गेलं आणि वाजत गाजत सभास्थळी आले. आता या विद्वान सभेची रीतच होती, जो कोणी विद्वान असेल, जो कोणी ज्ञानराज म्हणून निवडला जाईल त्याला स्वतः राजाचे राजगुरू आपल्या हाताने घेऊन त्या सिंहासनावरती जायचे आणि तिथं बसवायचे आणि त्या सिंहासनावर बसवण्याच्या अगोदर त्यांचा परिचय दिला जायचा. आता ठरलेल्या रीतीनुसार या राजस सुकुमाराला संत ज्ञानेश्वर माऊलींना राजगुरू घेऊन चालले. एक एक पायरी चढून त्या सिंहासनाजवळ आले आणि तिथे त्यांनी परिचय देण्यासाठी नाव पुकारलं. संत नामदेव महाराज या संतांच्या मांदियाळीमध्ये पुढे होते, त्यांनी पुढाकार घेतला. संत नामदेव महाराज पायऱ्या चढत चढत त्या सिंहासना शेजारी संत ज्ञानेश्वर माऊलींच्या शेजारी येऊन पोहोचले. सुरुवातीला संत नामदेव महाराजांनी स्वतःचा परिचय दिला. मी नामदेव शिंपी, पंढरपूरचा.
त्यांनी स्वतःचा परिचय दिल्याबरोबर तिथल्या विद्वानांनी त्याच्यावरती मोहर उमटवली. वयाच्या 5व्या वर्षी विठ्ठलाला खाऊ घालणारे, जेवू घालणारे हेच ते संत नामदेव महाराज. संत नामदेव महाराजांचा जय जयकार झाला आणि त्यानंतर संत नामदेव महाराजांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचा परिचय द्यायला सुरुवात केली. संत नामदेव महाराजांनी हे अभंग मराठीत म्हणले होते आणि त्याचं भाषांतर संस्कृतमध्ये करून सर्व संत सज्जनांना ऐकवलं गेलं आणि तो अभंग आपण आज निरूपणासाठी घेतलेला आहे. चला तर मग आपण आता या अभंगाचं निरूपण पाहूया, भावार्थ पाहूया. संत नामदेव महाराज संत ज्ञानेश्वर महाराजांचा परिचय विद्वान सभेला करून देताना काय म्हणतायत ते बघा. ज्ञानराज माझी योग्यांची माऊली, जेणे निगमवल्ली प्रगट केली. संत नामदेव महाराज काय म्हणतात, कोण आहेत हे? अहो, ही तर आमची माऊली आहे, आमच्यासारख्या योग्यांची माऊली आहे, आई आहे. यांनी निगमवल्ली प्रगट केली, यांनी ज्ञान प्रगट केलं, आम्हाला ज्ञानाचा अर्थ शिकवला, नामस्मरण शिकवलं. ही आमची माऊली आहे, आमची आई आहे. पुढच्या ओळीमध्ये संत नामदेव महाराज काय म्हणतात, गीता अलंकार नाम ज्ञानेश्वरी, ब्रह्मानंद लहरी प्रगट केली. संत नामदेव महाराज काय म्हणतात, संत ज्ञानेश्वर महाराजांनी भगवद्गीतेवरती अलंकार चढवला. म्हणजे बघा, एखादी स्त्री अगोदरच खूप सुंदर असते आणि तिने जर सुंदर पोशाख केला, सुंदर भाषा वापरायला लागली, छानसे दागिने अंगावर घातले तर ती अधिकच आणि विशेष सुंदर दिसायला लागते. त्याचप्रमाणे श्रीमद भगवद्गीता आधीच सुंदर आहे, परंतु संत ज्ञानेश्वर माऊलींनी त्याच्यावरती अलंकार चढवला, तिला विशेष सुंदर केलं, असं संत नामदेव महाराज म्हणतायत. भगवद्गीतेतील अर्थ, गूढ अर्थ, रहस्यमयी अर्थ त्यांनी प्रकट करून सांगितला, ते हे संत ज्ञानेश्वर महाराज आहेत. पुढच्या ओवीमध्ये संत नामदेव महाराज काय म्हणतात, अध्यात्मविद्येचे दाविलेसे रूप, चैतन्याचा दीप उजळिला. संत नामदेव महाराज परिचय देताना काय म्हणतायत, संत ज्ञानेश्वर माऊलींनी काय केलं तर अध्यात्मविद्येचं आम्हाला रूप दाखवलं, अध्यात्म काय ते दाखवलं, अध्यात्माचं स्वरूप समजावून सांगितलं. चैतन्याचा दीप उजळिला, आमच्या अंगामध्ये चैतन्य भरलं, चैतन्याचा दीप त्यांनी उजळवून दिला. अशी ही माझी माऊली आहे, संत ज्ञानेश्वर माऊली आहे. या पुढच्या ओवीमध्ये संत नामदेव महाराज काय म्हणतात, 56 भाषेचा केलासे गौरव, भवार्णवी नाव उभारली. म्हणजे काय, 56 भाषेचा, नुसतीच मराठी नाही तर मराठीच्या आसपास असलेल्या 56 भाषेचा संत ज्ञानेश्वर माऊलींनी गौरव वाढवलेला आहे, त्याची कीर्ती वाढवलेली आहे, त्या सगळ्या भाषांची कीर्ती वाढवलेली आहे. भवार्णवी नाव उभारली, खोल अशा पाण्यामध्ये यांनी भगवत भक्तीची, अध्यात्माची नाव उभारली आणि आम्हाला तारून नेलेलं आहे. या पुढच्या ओवीमध्ये संत नामदेव महाराज काय म्हणतात, श्रवणाच्या मिशे बैसावे येऊनी, सामराज्य भुवनी सुखी नांदे.
म्हणजे काय आहे की तुम्ही श्रवणाच्या निमित्ताने या सभेमध्ये निमित्त काढून का विना येऊन बसा. म्हणजे या ज्ञानेश्वरीच्या निरूपणामध्ये, प्रवचनामध्ये, भगवद्गीतेच्या प्रसारामध्ये श्रवणाचं निमित्त करून तुम्ही येऊन बसा, जाणून बुजून येऊन बसा, कारणासहित येऊन बसा. सामराज्य भुवनी सुखी नांदे, तुम्हाला संपूर्ण भुवनामध्ये सगळीकडेच सुख नांदताना दिसेल. ज्ञानेश्वरीमध्ये इतकी गोडी माझ्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या वाणीमध्ये आहे, इतकी गोडी माझ्या संत ज्ञानेश्वर माऊलींच्या अभंगांमध्ये आहे. अभंगाच्या शेवटी संत नामदेव महाराज म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एक तरी ओवी अनुभवावी. संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचलेला ग्रंथ ज्ञानेश्वरी इतका श्रेष्ठ ग्रंथ आहे, म्हणजे ग्रंथराज आहे. नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, संत ज्ञानेश्वर माऊलींनी रचलेला हा ग्रंथ खरोखर अपूर्व असा आहे. यातील प्रत्येक ओवी ही पावन आहे, पवित्र आहे आणि त्या एकेका ओवीने देखील तुमच्या आयुष्याचं कल्याण होऊ शकतं. म्हणून या ग्रंथराज ज्ञानेश्वरीतील एक तरी ओवी तुम्ही अनुभवली पाहिजे, इतका तो श्रेष्ठ ग्रंथ आहे. संत नामदेव महाराजांनी संत ज्ञानेश्वर माऊलींचा परिचय समाप्त केला. सर्व विद्वानांनी टाळ्यांचा कडकडाट केला, संत ज्ञानेश्वर माऊलींचा जयघोष केला आणि माझी ज्ञानराज माऊली त्या सिंहासनावरती सिंहासनाधीस्थ झाली. काशीमध्ये माझ्या महाराष्ट्राचा गौरव वाढवणारी ही घटना आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा सत्कार म्हणजे संपूर्ण वारकरी संप्रदायाचा सत्कार आहे, अध्यात्माचा सत्कार आहे. आपल्या महाराष्ट्रातील अध्यात्माच्या कर्तृत्वाची योग्य ती दखल काशीमध्ये, आपल्या वाराणसीमध्ये घेतली गेलेली आहे. संत ज्ञानेश्वर माऊलींचा तिथं भव्य असा सत्कार झालेला आहे आणि तेव्हापासूनच संत ज्ञानेश्वर माऊलींना माऊली म्हणण्याचा प्रघात पडला. यानंतरच्या सगळ्या संतांनी संत ज्ञानेश्वर माऊलींना माऊलीच अशी हाक मारलेली आहे. सगळ्या संतांमध्ये एकच संत असे आहेत की ज्यांना आई म्हणून हाक मारली जाते, माता म्हणून हाक मारली जाते, माऊली म्हणून हाक मारली जाते आणि ते म्हणजे माझे ज्ञानराज माऊली आहेत, संत ज्ञानेश्वर माऊली आहेत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.